नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. संगीता क्रिएशन्समध्ये आज आपण पाहणार आहोत एकदम पातळ रेडीमेड दोरीपेक्षाही पातळ दोरी बनविण्याची अगदी सोपी पद्धत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर आता इथं आपण दोरी बनविण्यासाठी कापड लांबी किती घ्यायची, तर आपण अंदाजे 1 मीटर घेऊ शकता. आता मी ते तुम्हाला फक्त बनवणार आहे म्हणून मी कमी साईज घेतलेले आहे, पण रेग्युलर आपण प्रत्येक ब्लाऊजला 1 मीटरची नॉड वापरत असतो. म्हणजेच लांबी आपल्याला घ्यायची आहे 1 मीटर आणि रुंदी इथे मी तुम्हाला दाखवलं आहे त्याप्रमाणे 1 मीटर रुंदी घ्यायची आहे. सरळ लाईनमध्ये आखून घ्यायचं आहे आणि मग ही पट्टी सरळ कट करून घ्यायची आहे. रुंदी 1 इंचापेक्षा जास्त नको आहे. जर तुम्हाला थोडी जाड दोरी हवी असेल तर तुम्ही 1.25 इंचापर्यंत रुंदी घेऊ शकता आणि लांबी मात्र 1 मीटरच्या आसपास तुम्ही घेऊ शकता. आणि तुम्हाला मोठी दोरी हवी असेल तर तुम्ही त्यापेक्षा मोठीही बनवू शकता. आता इथं मी दोरी कापून घेतलेली आहे पट्टी. तर आता हिला आपण सेंटरला फोल्ड करणार आहोत अशा पद्धतीने. ही दोरी अशी सेंटरला फोल्ड करायची आहे आणि इथं व्ही जसं मी आकार दिलेला आहे हा व्ही शेपसारखा शिलाई मारून घ्यायची आहे. त्याने काय होतं की ज्यावेळेस आपण दोरी पलटवतो त्यावेळेस ह्या व्ही शेप म्हणजे पुढच्या बाजूने जर थोडंसं रुंद मोठं तोंड असेल तर दोरी पलटण्यासाठी इझी जातं, म्हणून पुढच्या बाजूने व्ही आकार द्यायचा आहे. आणि मग ही दोरी शेवटपर्यंत जे नॉब आपलं नॉब आहे ते नॉबचं एक पाय आहे त्या पायाच्या बरोबर मेजरमेंट घ्यायचं आहे आणि त्या पायाबरोबरच शिलाई आली पाहिजे. तर एकदम बारीक पातळ दोरी येते, म्हणजेच एकसारखी शिलाई आली पाहिजे. इथे तुम्हाला पाहत असाल तर एकदम एकसारखी शिलाई आलेली आहे. आता इथे आपण ही पलटून घेणार आहोत. यासाठी आपण मशीनची जी शिलाईची सुई आहे ती घेणार आहोत, हात शिलाईची नाही, मशीनला आपण जी यूज करतो ती सुई आहे. ही मागच्या बाजूने बंद असते आणि पुढच्या बाजूने हिला होल आहे. तर आपण दुसरा दोरा घ्यायचा आहे. आता तुम्ही कुठलाही विदाऊट कलरचा दोरा वापरू शकता आणि या दोऱ्याला मात्र डबल फोल्ड करून घ्यायचा आहे. अंदाजे आपण इथं अर्धा मीटर दोरा वापरूयात. तर ही सुई आपण ओवून घ्यायची आहे. डबल फोल्ड सुई ओवल्यामुळे ह्याचे 4 पदर तयार होतात, कारण आपल्याला 4 एकीच दोरा हवा आहे म्हणून इथं मी 4 पदर दोरा ओवून घेतलेला आहे आणि रुंदी अंदाजे अर्धा मीटरपर्यंत ठेवायची आहे. बॅक साईडला एक गाठ मारून घ्यायची आहे, म्हणजे दोरा निघणार नाही आणि गाठही अगदी छोटीशी मारायची आहे, म्हणजे दोरी पलटताना प्रॉब्लेम होणार नाही. आता हा जो बंद भाग आहे जिथे व्ही आकार आपण शिलाई केलेली आहे त्या बंद भागाला मागच्या बाजूने बंद भागाकडून ही सुई ओवून घ्यायची आहे. हे पहा, एकदा ओवायचे आहे आणि हिला पुन्हा डबल एक टाका टाकून घ्यायचा आहे आणि हिला गाठ बसेल. मग मागचा जो सुईचा भाग आहे तो या बंद आपण जे शिलाई करून बंद केलेलं पायपिंग आहे त्यामध्ये ठेवून असं पूर्ण पलटून घ्यायचे आहे हा भाग.
तर आता इथे तिरकस दोरी पट्टी कापून पण दोरी बनवता येते. तो व्हिडिओ तुम्हाला पाहायचा असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता, मी तो व्हिडिओही तुमच्यासाठी घेऊन येईल. आता सरळ दोरी कशी बनवायची तो व्हिडिओ पाहत आहोत. तर आता पूर्ण सुई दुसऱ्या बाजूने आली की ही दोरा असतो तो कुठेतरी अडकून घ्यायचा आहे आणि मग हा जो पुढचा भाग आहे जिथं आपण व्ही आकार दिलेला होता, हे दोन्ही जे कापड आहे ते अशा पद्धतीने अगोदर नखाने व्यवस्थित पकडायचे आहेत आणि थोडंसं 1-1.5 इंचापर्यंत दोरी पलटूस्तोवर हा कापड नखाने असा बाहेर घ्यायचा आहे खेचून आणि मग तुम्ही इझिली दोरी पलटू शकता. फक्त इथे 1 ते 1.5 इंचापर्यंत थोडंसं अलगद करायचं आहे आणि इथं जोर द्यायचा नाही जास्त, नाही तर आतला दोरा जर तुटला तर सगळी प्रोसेस पुन्हा डबल करावी लागते. आता इथे अंदाजे आपल्याला कळतं हात लावला की 1-1.5 इंचापर्यंत दोरी पलटली गेली आहे, तर मग नखाने बाहेर घेण्याची गरज नाही. हिला इथे तुम्ही पाहत असाल अशा पद्धतीने थोडं थोडं करून कापड घ्यायचं आहे आणि मग बाहेर डोली पलटून घ्यायची आहे. आता इथं एक्स्ट्राचे धागे मी कट केलेले आहे. आता हे पहा, अशा पद्धतीने थोडं थोडं कापड अंगठ्याने आणि बोटाने सरकवायचं आहे आणि मग हा भाग थोडा खेचायचा आहे. आता इथे लक्षपूर्वक पहा, मी बाहेर बाहेर घेताना दोरीला ताण पडू देत नाही आणि मागे खेचताना पण नाही. ज्यावेळेस मी मागे खेचते त्यावेळेस मी मधी दोरी लूज ठेवते. हे पहा, अशा पद्धतीने लूज ठेवायचे. जर तुम्ही दोरीला ताण दिला तर दोरी तुटणार आणि मग प्रोसेस पुन्हा डबल करावी लागणार. अशा पद्धतीने तुम्ही दोरी पलटवण्याची पद्धत पहा. हे पहा, आता जास्त भाग पलटून घ्यायचा आणि मग एकदम ओढायचा असं केलं तरी दोरी व्यवस्थित पलटली जात नाही. इथे थोडं थोडंच 1-1.5 इंचापर्यंत थोडं थोडं कापड फोल्ड करायचं आहे आणि मग दोरी पलटून घ्यायची आहे. या पद्धतीने तुम्ही संपूर्ण दोरी बनवू शकता. हे पहा, अशा पद्धतीने आता पूर्ण दोरी पलटून होत आलेली आहे. आता दुसऱ्या बाजूने दोरीचं टोक दिसू लागेल. हे पहा, अशा पद्धतीने पूर्ण दोरी अगदी हलक्या हाताने खेचून घ्यायची आहे. आता तुम्ही तर पाहिलं असेल, एकदम जर आपण करायला गेलो तर पुढे मात्र दोरा गुंतून बसतो, म्हणजे कापड एकदम एक जागी झालं की ते गुंतून बसतं, म्हणून थोडं थोडं करूनच कापड काढायचं आहे. तर अशा पद्धतीने सुंदर एकदम पातळ अशी दोरी बनवून तयार झालेली आहे. इथे पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर अशी दोरी बनवून तयार झालेली आहे आणि ही दोरी तुटता तुटत नाही. तर चला, व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. विशेष म्हणजे ही दोरी अगदी पातळ, रेडीमेड दोरीपेक्षाही पातळ बनते. सर्वांना व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.